महाराष्ट्रामध्ये 11 विधान परिषदेच्या आमदारांच्या निवडणुकीची घोषणा झाली आहे. खरं तर ही निवडणूक बिनविरोध होईल अशी सर्वांना आशा होती, मात्र 11 आमदार आणि 12 उमेदवार त्या ठिकाणी रिंगणामध्ये आहेत. त्यामुळं आता या विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आमदारांची फोडाफोडी होणार हे स्पष्ट आहे. यापूर्वी झालेल्या विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षानं काँग्रेसचे तब्बल 9 आमदार फोडून त्या ठिकाणी चंद्रकांत हंडोरे यांचा मागच्या विधान परिषद निवडणुकीमध्ये पराभव केला होता. त्यामुळे यावेळेससुद्धा महायुतीकडे केवळ 8च उमेदवार निवडून आणण्याचं संख्याबळ असताना सुद्धा भारतीय जनता पक्ष शिंदे अजितदादा यांनी आपण सत्तेच्या जोरावर आमदारांची फोडाफोडी करणार हेच त्या ठिकाणी दाखवलंय आणि त्यामुळंच 8 उमेदवारांचं संख्याबळ असताना सुद्धा त्यांनी 9 उमेदवार रिंगणात उतरवलेत. या ठिकाणी भारतीय जनता पक्षाकडून 5 उमेदवार रिंगणात आहेत, तर अजितदादा आणि शिंदे गटांना प्रत्येकी 2-2 उमेदवार उभे केलेले आहेत. भारतीय जनता पक्षाचं संख्याबळ जर बघितलं तर त्यांचं 103 स्वतःचे आहेत, छोटे पक्ष अपक्ष असे मिळून जवळपास 21 आमदार आहेत. भारतीय जनता पक्षाला 5 आमदार निवडून आणण्यासाठी तब्बल 12 आमदार कमी पडतात. भारतीय जनता पक्ष या 12 आमदारांची गरज छोट्या पक्ष आणि अपक्षाच्या माध्यमातून पूर्ण करेल. आता प्रश्न उरतो तो म्हणजे शिंदे आणि अजितदादा यांचा. या प्रत्येकानं 2-2 उमेदवार रिंगणात उतरवलेत आणि या दोघांकडेही तब्बल 7 ते 8, 7-8 आमदारांची संख्या कमी आहे. शिंदे यांनी 2 उमेदवार उतरवत, कृपाल तुमाने आणि भावना गवळी. त्यांच्याजवळ 37 आमदार आहेत, तर त्यांना विजयासाठी 46ची गरज आहे. त्या ठिकाणी उर्वरित 8 ते 9 आमदार त्यांना बाहेरून त्या ठिकाणी तजवीज करावी लागणार आहे. अपक्ष छोट्या पक्षाकडून 2-4 आमदार त्यांच्याकडे येऊ शकतात, तशी परिस्थिती आहे. तरी देखील हे अपक्ष आणि छोटे पक्षाचे आल्यानंतर सुद्धा 4 ते 5 आमदार शिंदे यांना फोडावे लागतील. अजितदादाची सुद्धा हीच गत आहे. अजितदादा यांना सुद्धा तब्बल 7 आमदार कमी पडत आहेत. छोट्या पक्षाकडून 2-4 उमेदवार त्यांच्याकडे आमदार जरी आले तरी उर्वरित 5 ते 6 आमदार त्यांना फोडावे लागतील. कदाचित अर्थखातं त्यांच्याकडे असल्या कारणानं ही कमी अजितदादा पवार करूसुद्धा शकतील. आणि तरी असं जरी असलं, ही सगळी गोळाबेरीज जरी केली तरी महायुतीकडे सध्या 201 आमदार होतात आणि त्यांना 9 जर आमदार निवडून आणायचे असतील तर त्यांच्याकडे जवळपास 217 आमदार असणं गरजेचं आहे. म्हणजे तब्बल या तिघांना मिळून 15 ते 16 आमदार हे फोडावे लागतील आणि हे आमदार फोडण्यासाठी त्यांची नजर सर्वाधिक असणार आहे ती म्हणजे काँग्रेसवर. याचं कारण काँग्रेसनं फक्त एकच उमेदवार उतरवला आहे आणि काँग्रेसकडं स्वतःच्या पक्षाचे 37 आमदार आहेत. 37 आमदार असताना फक्त प्रज्ञा सातव यांना त्यांनी मैदानामध्ये उतरवलं आहे. प्रज्ञा सातव यांना 23 आमदारांची गरज आहे. 2 एक्स्ट्रा जरी दिले, एखादा मतबाद होऊन उमेदवार धोक्यात येऊ नये म्हणून 25 जरी दिले तरी त्या ठिकाणी 12 आमदार काँग्रेसचे शिल्लक राहतात आणि हे 12 आमदार आघाडी धर्माचं पालन करण्याऐवजी कदाचित भारतीय जनता पक्ष म्हणजे शिंदे आणि अजितदादा या सत्ताधाऱ्याकडून काहीतरी घेवाणदेवाण करून आघाडी धर्माला हरताळ फासून त्या ठिकाणी महायुतीचे 9वा उमेदवार निवडून आणण्यासाठी त्या ठिकाणी मदत करतील. कारण यापूर्वीसुद्धा स्वतःच्या पक्षाचे चंद्रकांत हंडोरे यांचा पराभवसुद्धा काँग्रेसच्याच आमदारांनी केला होता आणि तब्बल 9 आमदार देवेंद्र फडणवीस यांनी फोडले. आता मुख्य प्रश्न उरतो तो हाच की तो 12वा जो उमेदवार एक्स्ट्रा आहे जो पडणार आहे तो कोण? यामध्ये प्रामुख्यानं 3 नावं घेण्यात येत आहेत. नंबर 1 जयंत पाटील. होय, शेकापचे जयंत पाटील हे शरद पवार यांच्या 13 आमदारांच्या बळावर निवडणुकीला उभे आहेत, परंतु त्यांना निवडून येण्यासाठी 10 आमदारांची गरज आहे. कदाचित काँग्रेसच्या शिल्लक राहिलेल्या 10 आमदारावर त्यांची नजर आहे, पण पूर्वीचा इतिहास जर बघितला तर काँग्रेसचे हे आमदार कदाचित सत्तेचा फायदा घेऊन आघाडी धर्माचं पालन करतील असं अजिबात वाटत नाही. शिवाय स्वतःला निवडून येण्यासाठी स्वतःच्या हक्काची काही मतं असणं गरजेचं आहे, परंतु शेकापचा एकही आमदार नाही आहे, त्यामुळं टोटली जयंत पाटील हे दुसऱ्या मित्रपक्षावर अवलंबून आहेत त्या ठिकाणी, त्यामुळं पडण्याची सर्वाधिक शक्यता त्यांची आहे. नंबर दुसरं नाव घेतलं जातं ते म्हणजे कृपाल तुमाने. कृपाल तुमाने हे शिंदे गटाचे आहेत. शिंदे गटाला निवडून येण्यासाठी 2 उमेदवार निवडून येण्यासाठी जवळपास 9 आमदारांची गरज आहे. त्या 9पैकी 4-2 त्यांनी छोटे पक्ष आणि अपक्षाच्या माध्यमात मिळवले तरी उर्वरित अजून 4-5 आमदार फोडणं हे एवढंसं सोपं असणार नाही आहे. त्यामुळं कदाचित कृपाल तुमाने यांचा देखील पराभवाच्या यादीमध्ये दुसरा नंबर लागू शकतो. आणि तिसरा क्रमांक जो चर्चा आहे ती आहे सदाभाऊ खोत यांची, कारण तसंही ते भारतीय जनता पक्षाचे हक्काचे नाही आहेत. भारतीय जनता पक्ष स्वतःचे जे 5 आहेत त्यापैकी 4 स्वपक्षाचे निवडून आणण्याचा प्रयत्न करेल आणि त्यानंतर सदाभाऊ खोत यांच्यासाठी प्रयत्न करेल. त्यामुळं कदाचित ठाकरेचे मिलिंद नार्वेकर यांच्याकडची प्रॉपर्टी पाहता, संपत्ती पाहता ते कदाचित इतर आमदारांना आपल्याकडं खेचून घेऊ शकतील अशी परिस्थिती आहे. त्यामुळं पडणाऱ्यांच्या यादीमध्ये क्रमांक 1 जयंत पाटील, नंबर 2 कृपाल तुमाने आणि नंबर 3 सदाभाऊ खोत अशी चर्चा आहे. मित्रांनो, तुम्हाला नेमकं काय वाटतं, या 3 पैकी पडणाऱ्यांचा उमेदवाराचं नाव काय आहे ते कमेंट नक्की करा. धन्यवाद.